राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे सोलापूर ते धाराशिव असा एसटीचा प्रवास करतायत आणि प्रवासाला सुरुवात झाली. सरांनी खरं तर तिकीट घ्यायला जात आहे. सर, तिकीट घेतलेलं आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून एसटीचा प्रवास झालाय का? आणि
तरी कोणीतरी घ्या बाबा.
साहेब, आज पहिल्यांदा प्रवास करताय, कशा पद्धतीचं नियोजन वाटतं, काय वाटतं?
नाही, आज पहिल्यांदा प्रवास नाही करत आहे. मी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जातो शक्यतो एसटीनेच प्रवास करायचा माझा प्रयत्न असतो. याचं कारण असं आहे की सर्वसामान्य प्रवाशांच्या काय समस्या आहेत, एसटी कर्मचाऱ्यांच्या काय समस्या आहेत, डेपोमध्ये स्वच्छता आहे का, डेपोमधील प्रसाधनगृह स्वच्छ आहेत का, एसटी कर्मचाऱ्यांसाठी जी राहण्याची व्यवस्था असते ती योग्य आहे का, या सगळ्या गोष्टींची पूर्तता त्या ठिकाणी आमचे आगार व्यवस्थापक करतायत का याच्या संदर्भातील माहिती घेत असतो. जी बस असते ती बस चांगल्या प्रकारे सुविधा प्रवाशांना देते का, त्या कुठे बंद तर पडणार नाही ना, याची काळजी ते घेत आहेत का, ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता आणि माहिती घेण्यासाठी मी बसनं प्रवास करत असतो. आणि प्रामुख्यानं असा प्रवास केल्यानंतरच आपल्याला कळतं की लोकांच्या काय समस्या आहे. नाही तर एसी कॅबिनमध्ये बसून जर आपण विचार केला आणि ऑर्डर सोडून गेलो तर ते काय होणार नाही. तळागाळामध्ये आणि फील्डवर काम केलेल्या कार्यकर्त्यालाच कळतं की काय समस्या आहेत. आमचे हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे, आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एकनाथ शिंदे पूर्ण मार्गक्रमण ह्या राज्याचं करतायत. सगळीकडे जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न ते आमच्या सरकारच्या माध्यमातून करतायत आणि त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तळागाळातल्या कार्यकर्त्यांना भेटून त्यांना घेऊन हा एसटीचा प्रवास सुखकर कसा होईल आणि प्रामुख्यानं गाव तेथे एसटी, पण माझी संकल्पना आहे की पाडा तेथे एसटी, म्हणजे एसटी वर्गामध्ये एसटी पोहोचली पाहिजे. म्हणजे शेड्यूल ट्राईब हा वर्ग जो आहे, आदिवासी वर्ग जो आहे, त्या आदिवासी पाड्यांमध्ये जेव्हा माझी बस पोहोचेल आणि त्यांना त्या सुविधा मला देता येईल त्याच वेळेस मी एसटी महा ह्या डिपार्टमेंटचा मंत्री आहे याचा मला अभिमान वाटेल.
सर, तुम्ही गुजरातला जाऊन आला,
साहेब, आज सोलापुरात तुम्ही पाहणी केली, कशा पद्धतीची पाहणी वाटली, काय कमी आहे?
बघा काय होतं, काही दौरे पूर्वनियोजित जे केले जातात त्या दौऱ्यांमध्ये वेळ मिळतो कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना स्वच्छता ठेवण्याची किंवा काही त्रुटी ज्या असतील त्या त्रुटीची पूर्तता करण्याची. त्यामुळे अचानकपणे जर दौरा केला तर त्या त्रुटी ज्या आहेत त्या आमच्या लक्षात येतात. आजच्या दौऱ्यामध्ये स्वच्छतागृहाची सुद्धा व्यवस्था चांगली होती. शिवजयंतीचा पूर्ण उत्साह असल्याकारणानं, त्या सुट्टी असल्याकारणानं प्रवासी संख्या फार कमी होती, त्यामुळे प्रवाशांच्या समस्या एवढ्या मोठ्या प्रमाणात मला जाणून घेता आल्या नाही. परंतु शेवटी प्रत्येक डेपोमध्ये गेल्यानंतर मला प्रवाशांच्या ज्या समस्या त्या सारख्याच वाटल्या. म्हणजे बसेसची कमतरता, त्याचबरोबर डेपोची अस्वच्छता, प्रसाधनगृहाची अस्वच्छता, पाण्याची आणि खाण्यापिण्याची नियोजन योग्य प्रकारे नाही आहे, वाहतूक फार खोळंबल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात उशिरानं बसेस येतात, उशिरानं सुटतात, अशाच काही मोठ्या समस्या प्रत्येक ठिकाणी मला आढळून आलेल्या आणि त्याची कशी काय लवकरात लवकर पूर्तता करता येईल यासाठी मी प्रयत्न
तुम्ही गुजरातला जाऊन आला तुम्ही परवा, त्या गुजरात दौऱ्यामध्ये तुम्हाला काय जाणवलं आणि महाराष्ट्रात काय सुधारणा करण्यात येत आला?
नाही बघा, मी कर्नाटकमध्ये सुद्धा गेल्या महिन्यामध्ये जाऊन आलो होतो. दिल्लीला मी 7 जानेवारीला होतो. मी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आम्हाला सांगितलेलं आहे की अन्य राज्यामध्ये ज्या चांगल्या प्रकारच्या सुविधा आहे त्या तुमच्या राज्यामध्ये आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. कर्नाटकमध्ये काही चांगल्या सुविधा आहे त्या आम्ही त्याची इम्प्लिमेंट करतोय. म्हणजे स्वच्छता त्या प्रत्येक बसेसची त्या ठिकाणी आहे. ओलोच्या चांगल्या बसेस आहे, लांब पल्ल्याच्या जास्त बसेस दिलेल्या आहेत, स्लीपर कोच दिलेल्या आहेत. अशा प्रकारच्या सुविधा कर्नाटकमध्ये आहे. तर गुजरातमध्ये सगळे जे एसटीचे डेपो आहेत ते डेपो झालेले नाही आहेत. ते बस स्टॉपच्या ऐवजी त्यांनी बस पोर्ट निर्माण केलेले आहे. जसं सुविधा एअरपोर्टला किंवा एखाद्या मॉलमध्ये असतात तशा सुविधा त्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्वच्छतागृह चांगलं आहे, मोठ्या प्रमाणात आहे. ड्रायव्हर, कंडक्टर यांनी राहण्याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. एखादी जर रात्रीच्या वेळेस बसेस सुटली तर एखादा प्रवासी खोळंबू नये यासाठी त्यांना रात्रीची राहण्याची व्यवस्था सुद्धा 250 रुपये घेऊन त्या डेपोमध्ये केलेली आहे.
चांगल्या प्रकारचं त्यांनी थिएटर बनवलेलं आहे, चांगल्या प्रकारचं छोटं हॉस्पिटल आहे, चांगल्या प्रकारचं खाद्यपेय मिळतील अशी व्यवस्था त्यांनी केलेली आहे. त्यामुळे या सुविधा त्या ठिकाणी असल्यामुळे पूर्ण देशामध्ये गुजरात राज्यातला बस पोर्टला फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे आणि तसेच बस पोर्ट राज्यामध्ये किंवा माझ्या जे 580 डेपो आहेत राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये, त्या 580 डेपोचं चांगल्या प्रकारे PPP तत्वावरचं मॉडेल एक डेव्हलप करून ह्या आमच्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा बस पोर्ट कशा प्रकारे निर्माण करता येईल त्यासाठी मी प्रयत्न करतो.
कसा?